श्री स्वामी समर्थ. माझ्या Bhakti Hich Shakti या चॅनेलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महागौरी देवीबद्दल माहिती पाहणार आहोत. महागौरी देवी नवदुर्गापैकी आठव्या रूपातील देवी आहे. महागौरी देवीची पूजा नवरात्रीच्या आठव्या दिवशी करण्यात येते, ज्याला दुर्गाष्टमी असेही म्हणतात. पौराणिक कथेनुसार देवी दुर्गेने भगवान शिवपती म्हणून प्राप्त व्हावे यासाठी कठोर तपश्चर्या केली. याच तपश्चर्येमुळे तिचे शरीर सावळे पडले. भगवान शिवांनी प्रसन्न होऊन या देवीला वर दिल्यानंतर तिचे शरीर पूर्ण गोरे आणि तेजस्वी झाले. म्हणूनच या देवीला महागौरी असे म्हटले जाते. महागौरी म्हणजे गोऱ्या रंगाची महान स्त्री. महागौरी देवीला सौंदर्य आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. महागौरी देवीचा रंग अतिशय गोरा आणि तेजस्वी आहे. आपल्या तेजाने संपूर्ण विश्वाला प्रकाशमान करणारी महागौरी देवी आहे असा उल्लेख पुराणात आहे. देवीचे स्वरूप अत्यंत सौम्य आहे. महागौरीचे रूप अतिशय सुंदर, सुलभ आणि मोहक आहे. देवीच्या या स्वरूपाला अन्नपूर्णा, धन ऐश्वर्य प्रदायिनी, चैतन्यमयी, त्रैलोक्य पूज्यमंगला असेही संबोधले जाते. महागौरी देवीला चार हात आहेत. एका हातात त्रिशूल तर दुसऱ्या हातात डमरू आहे. देवीचा तिसरा हात अभय मुद्रेत तर चौथा हात वर मुद्रेत आहे. महागौरीचे वाहन बैल आहे. महागौरी देवीची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात व सकारात्मक ऊर्जा वाढते. मनाची पवित्रता वाढते. मन एकाग्र होण्यास मदत होते. महागौरी देवीचा आवडता रंग जांभळा किंवा वांगी कलर आहे. हा रंग सुंदरतेचे आणि समृद्धतेचे प्रतीक समजण्यात येतो. मंत्र: ओम देवी महागौरीये नमः. या देवी सर्वभूतेषु मा महागौरी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. स्तुतिमंत्र: श्वेते वृषे समारूढा श्वेतांबरधरा शुचे, महागौरी शुभम दद्यान महादेव प्रमोददा. अर्थ: शुभ्र बैलावर आरूढ झालेल्या, शुभ्र वस्त्रे परिधान केलेल्या आणि पवित्र असलेल्या देवी महागौरीने महादेव यांना आनंद प्रदान करावा आणि सर्वांना शुभ फळ द्यावे. तर अशी ही होती महागौरी देवीची माहिती. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इतर काही व्हिडिओसाठी डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की पहा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.